एकेकाळी पुणे शहर आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र सद्य परिस्थितीला जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे चांगले प्राबल्य असले तरी पुणे शहरामध्ये मात्र भाजपाचाच बोलबाला असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे शहर भाजपाचा गड बनलाय आणि हा गड भेदायचा असेल तर दादांसोबत साहेब देखील असले पाहिजेत असा सूर काहीसा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आवळला असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपानं दोन हजार सतराची पहिली महापालिका निवडणूक स्वबळावरती लढवली, त्यावेळी भाजपाला मोठं बहुमत मिळालं. भाजपाचे तब्बल शंभर नगरसेवक पुणे महापालिकेत होते. दुसऱ्या नंबरवर चाळीस नगरसेवकासह राष्ट्रवादी काँग्रेस, तर शिवसेना आणि काँग्रेसला मात्र प्रत्येकी दहा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. एवढं प्रचंड असं यश मिळवत भाजपानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात असलेली सत्ता खेचून आणली होती. यंदा भाजपाकडून पुणे महापालिकेचे सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्नशील आहे. मात्र असं असलं तरी सध्या परिस्थितीला भाजपाची पुण्यातील ताकद प्रचंड वाढली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने पुण्यात मोठा विजय साकारला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपाचे सहाच्या सहा आमदार निवडणूक जिंकले. त्यामुळे भाजपाच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कॉन्फिडन्स वाढलाय. त्यामुळेच वरिष्ठ पातळीपासून खालच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पुणे महापालिकेची निवडणूक ही स्वबळावर लढवावी याबाबत एकमत असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीतील सगळेच पक्ष पुण्यामध्ये महायुती होण्याची शक्यता कमीच असल्याचं मानून स्वबळावर निवडणुकीच्या तयारीला लागलं असल्याचं पाहायला मिळतंय. अशा परिस्थितीत जर भाजपाच्या वाढलेल्या ताकदीबरोबर दोन हात करण्याची वेळ पडली तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची गरज असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही पदाधिकाऱ्यांना वाटतंय. काही पदाधिकारी उघड उघड आपलं मत व्यक्त करतायत तर काही पदाधिकारी खासगीत आपलं म्हणणं अजित पवार आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवताना पाहायला मिळतायत. पुण्यामध्ये याच कारणामुळे पोस्टर लागले असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष असलेल्या करण गायकवाड यांनी पुणे शहरामध्ये फ्लेक्स लावलेत. फ्लेक्समध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा एकत्रित फोटो लावण्यात आलाय. तसेच पुणे महानगरपालिका आपल्याकडे पाहिजे असेल तर हे एकत्र हवेत असं लिहिण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना आपल्या विजयाची हमी हवी आहे. त्यामुळे पुण्यामध्ये भाजपासारख्या बलाढ्य प्रतिस्पर्ध्याबरोबर ती दोन हात करण्यासाठी जास्तीत जास्त ताकद आपल्याला सोबत हवी. या दृष्टिकोनातून दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं यासाठी काही पदाधिकारी दादांना गळ घालताना पाहायला मिळतात.